अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत यांनी भराडी मातेचं जत्रोत्सवानिमित्त दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी मीडियाशी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी बदललेल्या राजकीय परिस्थितीवर उपरोधिक टोलाही लगावलाय. पाहूया.
दरवर्षी देवीकडे येतो, देवीला प्रार्थना करतो. क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. भवपाशात सगळे अडकले तर क्लेश आहेत आणि म्हणून तिच्याकडे ही सगळ्यात मोठी मागणी आहे की नीतिमत्ता हरवली, नैतिकता हरवली, कृतज्ञता हरवली, देवांवरची श्रद्धा सुद्धा देण्या घेण्यावर आहे, ती रिद्धी सिद्धीच्या मार्गाने चालली. त्यामुळे भक्तीचा भुकेलेला असलेला जो भक्त आहे देव, त्या देवाला मी सांगितलं, भक्त आहेत सगळे, त्या भक्तांच्या वेदना समजून घेत. तुलाही कळलं पाहिजे, देवी बरोबर भांडलं पाहिजे आपण. सांगत जात नव्हते तू तर महिषासुर मर्दिनी आहेस. महिषासुर मातलेत ना, मातला रावण स्वभाव उपद्रव, त्यांचा निपात करण्याची आवश्यकता आहे. जे चाललंय ते कुठल्याही सुज्ञ माणसाला पटणारं नाही. सगळं अनैतिकतेच्या विटेवर उभे आहे सगळे. म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्र खास करून ज्यांनी देशाला दिशा दिली आणि म्हणून महाराष्ट्र महिला प्रयास गेले, महाराष्ट्राविना राज्य गाड्या राज्य राज्य असं जेव्हा म्हणतो आपण तेव्हा लक्षात आलं पाहिजे, तो गाडा चालवणारा जर माझा त्याची जर पाया असेल तो पायाच विस्कळीत आहे, तो जातीपातीत दुभंगलेला आहे, तो मराठी म्हणून असं नाही, त्याची अस्मिता जातीपातीत दुभंगली, तिला अभंग कर परत आणि ती अभंग नदीच्या प्रवासात आम्ही सगळे जण एका नदीच्या प्रवास असतो. आणि हीच खरी महाराष्ट्राची गरज आहे की आम्ही सगळे दुभंगलेले आहोत, म्हणून परकीयांचं जास्त चालू आहे महाराष्ट्रामध्ये. आज मुंबई तुमची राजधानी, माझी महिना गावातून जाईल, हे जे म्हणणारे अमरसिंग आहेत ते लक्षात घ्या की मुंबई सुद्धा आपण माणसाची आपण आहे का असा विचार केला लक्षात लक्षात येईल की आपल्याला लाचार माणसांचं नेतृत्व असतं, स्वाभिमान हवंय, स्वाभिमान देण्याची शक्ती आम्हाला मातेतून देव.
संगमेश्वर जवळ जे जे त्यांना ती अवस्था वाईट आहे, त्याच्याही पलीकडे आणखी काही छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील श्यामजीराव त्यांच्या स्मारकाची सुद्धा अवस्था वाईट होती, ती आरक्षित केली गेली.
पोलीस हेड कॉन्स्टेबल सावंत, दहा एकोणनव्वद येरवडा पोलीस स्टेशन व महिला पोलीस कॉन्स्टेबल दोनशे एकोणीस गोवणेकर यांनी पोलीस निरीक्षण कक्ष यावे येथे यावे.
महाराष्ट्र राज्य सरकार कुठेही असू द्या, पण जिथं जिथं छत्रपती शिवरायांची पावलं पडली तिथे तिथं त्या त्या वास्तूंचं जतन घेण्याच्या राज्य करो न करो महाराष्ट्राला अभिनंदन आहे. म्हणून त्यामध्ये सुद्धा आता छावा सिनेमा पाहतो संभाजी काय बाकी पण दीर्घ आहे. निष्ठेसाठी देव देश धर्मासाठी प्राण अर्पण करणारा राजा, आणि आम्ही रोज पक्ष बदलणारे राज्यकर्ते. राजा आणि राज्यकर्त्यातला हा फरक लक्षात आला पाहिजे. म्हणून त्यांना इतकी अभिषा असताना त्यांनी कुठल्याही अभिषेला बळी न पडता आपलं प्राण अर्पण केले. आणि आम्ही रोज सत्तेसाठी रंग बदलतो. एवढी तरी अक्कल दिली निदान आमचा स्वाभिमान जपण्याची आहे. लाचारी आमच्यातली जाऊ द्या, स्वाभिमान जगू द्या. मराठी अस्मिता, मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी परंपरा, मराठी साहित्य, मराठी आमचे सगळे देव देवता, या सगळ्यांना मी कळतो. आणि म्हणून मराठी देवीला ऐकलो तेव्हा भरारी घे, आता तरी भरारी घे. आणि भरारी घेण्यासाठी मराठी माणसाच्या पडद्यानं बळ दे, एवढीच प्रार्थना.
भाई उद्धव ठाकरे मध्ये महाराष्ट्रातल्या एस टीला काळं फासलंय, ड्रायव्हरलाही काळं फासण्यात आलं.
म्हणजे ती अस्मिता आत्ता मी बोललो त्याचा तो परिणाम आम्ही सारखे बोलत राहणार. मग तुम्ही पाहत असाल की लोकसभेमध्ये बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदरचं संयुक्त भाषण झालं पाहिजे असं जेव्हा बेळगावात काय घडतं, कर्नाटकात राज्य कुणाचं असू द्या, भारतीय जनता पार्टीचं असू द्या तर काँग्रेस असू द्या, डबल इंजिन होतं ना. डबल इंजिन मराठी माणसाला नाही का देत नाही असं विचारा ना. ज्या डबल इंजिनच्या मागे धावतात म्हणजे त्यांच्यातले एक आमच्याकडे असताना त्यांना बेळगावचा खास नेतृत्व दिलं होतं, ते आता तिकडे सत्तेत आहेत. त्यांना विचारा, तुमच्या राज्यात तिकडे जाऊन तुमच्या तोंडाला काळं फासलं जाते, निदान यातून तरी स्वाभिमान जागृत करा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.